जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जो चित्रपट आहे छावा, याचा नक्की काय वाद सुरू आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अभिनेता विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांचा बहुचर्चित छावा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर देखील नुकताच प्रदर्शित झालेला असून हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी तयार केलेल्या या चित्रपटात विकी कौशल हा छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारत आहे. या चित्रपटामध्ये विकी कौशल लेझिमवर नृत्य करत असताना दिसत आहे. यावर मराठा क्रांती मोर्चा यांनी विरोध दर्शवलेला आहे. तसेच संभाजीराजे आणि तृप्ती देसाई यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. नाराजी व्यक्त करत संभाजीराजे असे म्हणाले आहेत, छावा चित्रपटात संभाजीराजे हे लेझिम व नृत्य करताना दिसत आहेत. लेझिम खेळताना दाखवणे हे चुकीचे नाही, पण लेझिम व नृत्य करताना दाखवले आहे. सिनेमॅटिक लिबर्टी किती घ्यावी याला देखील काही मर्यादा असतात. मात्र छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर चित्रपट होतोय ही खरंच आनंदाची बाब आहे. याशिवाय संभाजीराजे या संदर्भात म्हणाले की चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी माझी भेट घेतलेली होती. त्यावेळेला सर्व चित्रपट झाल्यानंतर तो चित्रपट एकदा इतिहास अभ्यासकांना दाखवावा अशी त्यांना विनंती केलेली होती. आता देखील त्यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला व इतिहासक संशोधकांना हा चित्रपट दाखवावा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट तयार करणारे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे मराठी माणूस असून त्यांनी खरंच खूप मोठं धाडस करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट बनवलेला आहे. त्यामुळे चित्रपटात कोणत्याही चुका राहू नयेत अशी आमची इच्छा आहे, असं देखील संभाजीराजे म्हणाले. हा चित्रपट येत्या चौदा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सध्या सर्वत्र छावा चित्रपटाची जोरदार चर्चा रंगलेली आहे. ट्रेलर पाहिल्यानंतर चित्रपटाच्या प्रतीक्षेत सुद्धा चाहते आहेत. ट्रेलर पाहिल्यानंतर अभिनेता विकी कौशलच्या अभिनय कौशल्याचेही सर्वत्र कौतुक सुरू आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.